निलेश राणे यांनी.
नाही, वाद कसं कधी होतो? समोरच्याने बोलल्यानंतर आपण जर बोललो तर वाद होतो. समोरचे बोलल्यानंतर आम्ही जर बोलतच नसू तर तो वाद कसला? त्याच्यामुळं
एक कायदा आहे. की मध्यंतरी निलेश राणे यांनी एक भूमिका व्यक्त केली होती तेव्हा सोशल मीडियावर एक त्यांचा संदेश आला होता की रत्नागिरी एका हॉटेलात जी बैठक आयोजित करण्यात आली होती तिकडच्या नावावर ती उधळण्यात आली. ती तिकडच्या विषयांवर चर्चा करण्यासंदर्भात होती, नथिंग पॉलिटिकल, ती उधळली.
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये निलेश जे भाजपाचे कोकणातले नेते आहेत, म्हणून मी सांगितलं की त्याला जर मी प्रतिउत्तर दिलं असतं तर तो वाद. हे जर मला मवी आजच्या लोकांनी कुणीतरी आव्हान दिलं असतं किंवा जर काय केलं असतं त्याच्यावर मी माझं वक्तव्य केलं असतं. शेवटी आम्हाला महायुती टिकवायची आहे. महायुती टिकवत असताना निलेश राणेंचा काही गैरसमज झाला असेल तर तो मी दूर करू शकतो ना. पण आपण जे म्हटलात की आम्ही रत्नागिरीकर या संस्थेमध्ये नामांकित लोक होती, तर त्याची मी पोलिसांकडनं जी माहिती काढली त्याच्यामध्ये एक जी व्यक्ती होती ती काही दिवसापूर्वी सहा सात महिन्यापूर्वी फ्रॉड झाला म्हणून अनेकांना फसवला म्हणून रत्नागिरीच्या बाहेर होती. दुसरी जी व्यक्ती होती ती ज्या पक्षामध्ये मी असतो त्याच्या विरोधातली व्यक्ती होती. आणि असं रत्नागिरीकर कोणी जमलेले नव्हते. रत्नागिरीकरांचा माझ्यावर पूर्णतः विश्वास आहे आणि असला आवाज बिवाज बंद करण्याचं धोरण माझे कार्यकर्ते पण घेणार नाहीत. याच्यामध्ये जी काही घटना घडली ही आपण स्वतः माहिती जर घेतली तर बरं होईल. आणि त्याच्यातनं निलेशजींचा काही गैरसमज झाला असेल तर ते अलायन्स मधले आहेत, तो मी दूर करेन. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की वाद असण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून सुरुवातीपासून सांगितलं, वाद कधी होतो? समोरच्यानं एखादं वक्तव्य केल्यानंतर मी जर त्याला प्रत्युत्तर दिलं असतं तर तो वाद झाला असता. मी मुभा दिलेली आहे समोरच्याला बोलायला, मी कुठं काय बोलतो, मी काहीच बोलत